हा बोल. आई कुठे आहे? आई तिकडे. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तू वरद काय करतोय? काय करतोय? आई शिर्डी घेऊन गेली, तू काढा ना राखाने. हा, माझं चाललेलं आहे शेण टाकायचं. काय गोट्याला दिसत अरे ए छी, जरा फटका देईन मग मी. चल बाहेर, कोंबडीला हान पळ तू. कोंबडी व काय? अरे हात पुरवतो का हात तुझा? हा, हात पुरवतो काय? दगड येईन आणि त्या कोंबडीला हानी तो. त्या कोंबडी खाली बघ अंडी किती आहे. अंडी ये डाव खरिया. दगड नको आणू. तो जाळीत केवढी दगड टाकले त्यांनी. तिला काढ बाहेर. खोडीचा आहे, खोडीचा लय. चम अंडी पकडल्या तिला. आणि बसवूया अंड्यावरती. तिथं नाही बसायची, नाही बसायची. बघू बसली. आज आम्ही कोंबडी बसवणार. पिल्ल जायची तुला उडून, पळ जा, नको येऊ करू. कोंबडीच्या अशी खोडा जिथं बसन तिथंच तिला अंडी घालावं लागतं, तेव्हाच पिल्ल काढी ती. गेली आता कोंबडी. हानती का? हानती कोंबडी?